नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी कामाक्षी जोशी, दिल्लीत राहते. स्वधर्माबद्दल श्री भगवानांच्या अलीकडच्या शिकवणीशी मी संबंधित होऊ शकते हे मला कळाले. बऱ्याच वर्षानंतर परीक्षण व त्रुटीद्वारे मी माझ्या स्वधर्मापर्यंत पोचले असे मी म्हणू शकते. माझे सर्वसामान्य शिक्षण झाले होते, पण एक गोष्ट सतत माझ्या मनात राहून गेली होती, ती म्हणजे फ्रेंच भाषेचे माझे प्रेम. त्यात मी माझे करिअर करेन असे माझ्या कधी लक्षात आले नाही, पण सुदैवाने हे काम करायला मला खूप आवडते आणि मी अजूनही ते करत आहे. श्री परमज्योतींच्या परोपकारासाठी खूप धन्यवाद. मला एका नियुक्त कामासाठी फ्रांसमध्ये काही महिने काम करण्याची संधी मिळाली. यामुळे युरोपियन अनुभव घेण्याची संधी मला मिळाली आणि फ्रेंच संस्कृतीचे अगदी जवळून निरीक्षण करता आले, ज्याचे मी सदैव स्वप्न बघितले होते. आज मला जर हे लक्षात आले की मला खरोखर काही करायचे आहे किंवा मिळवायचे आहे, तर ते मिळवण्यासाठी मी माझ्याकडून 100% प्रयत्न करेन व हे मला हवे आहे अशी श्री परमज्योतींना प्रार्थना करेन. या रविवारी मला ॲमेझॉनमध्ये नोकरी मिळण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. अर्जदारांची संख्या खूप मोठी असल्यामुळे ॲमेझॉनमध्ये भरती प्रक्रिया खूप सावकाश होते. त्यामुळे सोमवारी संध्याकाळी ॲमेझॉनकडून मला प्रस्तावपत्र यायला पाहिजे अशी मी नेमकी प्रार्थना केली आणि तसेच घडले. माझ्या आयुष्यात त्यांच्या संपूर्ण अनुग्रहासाठी श्री परमज्योतींची मी आभारी आहे. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती की जय.